श्री संत बाळूमामा बघा नंबर एक कारभारी गुंडोपंत ईश्वरा पाटील आदमापूरकर ही पालखी परिते गावामध्ये आहे. भक्तानो, तळमालकाचं नाव आहे लक्ष्मण दत्तात्रय शिंगटे, परिते, तालुका माढा. या ठिकाणी ही पालखी आहे. ही मामांची एक नंबर पालखीतील मेंढी आहे. आपण तळावरती आलेलो आहे. आता थोड्याच वेळात आरती सुरू होत आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
हॅलो.
चांग भले.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम
नम शिवाय नम शिवाय मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगोबाई नम
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथा नम
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम
बोला बोला बाळूमाच्या नावाने.
चांग भले.
नवनाथ लामकाने, लक्ष्मण शिंगटे, दगडू उंबरकर, हनुमंत शिंगटे, ज्यांचे ज्यांचे नाव पुकारे अशाने आरतीसाठी यायचं आहे. हॅलो. बाळूमाच्या नावाने.
चांग भले.
जो मे ऐसा समर्थ तो मे.
जगाचा नातो गगनाईसा साक्षी तो तो हे मीच मंगल मूर्ते मोरया. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाचे नरवे परवे प्रेम कृपा दयाचे सर्वांगे सुंदर उठसे दोराचे कंठे जळते माळ मुक्ता फळाचे.
देव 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 मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे माने कामना पुरते. देव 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 देव.
चित कवरा तुझ कवरे कुमरा चंदनाचे ओटे कुमकुम केशरा हिरे जडिता मुक्ता शोभा तो भारा ऋण झडते नोकोरे चरणी.
देव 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 मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे माने कामना पुरते. देव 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 देव.
लंबोदर पीतांबर वरी वरवंदना सरळ तुंड वक्र तुंड तिरनयना दास रामाचा वटपावे सदना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर.
देव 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 मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे माने कामना पुरते. देव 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 देव.
देव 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 जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. देव देव.
देवाचा उद्धार झाला अवतरले संत गावाला ममतेने त्याने जातरे केले भक्तीचे दर्शन
देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा.
हनुमंताला मामा शासन.
देव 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 जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा.
मामाचे त्यांनी पाहिले पाणी पाजता प्रसन्न आशीर्वाद देता.
देव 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 जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. देव देव.
मामा रे मामा संताना देते कन्या रोजाला औषधी होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावा देते.
देव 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 जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा.
देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती बवाळू तुझ कैवल्य धामा जय देव.
वंदन चरण शरण बाई नरपती देव आनंद पूजन भावे वाळे नमने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव
तमेव विद्या ब्रह्मं तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचेंद्र देव भुजात्मना करति सपाव करोमि अखिलं सकल तरस्मै नारायण श्री समर्पयामि. अजितम केशव मनम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव मग पिता वल्लभ जानकी नायकम रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल चरणावर बाळ सिद्धनाथ चरणावर लिंगाच्या नावानं घोड्याच्या नावानं शेळ्या नावानं बाईच्या नावानं बोला बाळूमामाच्या नावानं.
भाविक भक्ताला सूचना आहे, येत्या सतरा तारखेला सतरा सात दोन हजार चोवीस रोजी भव्य आषाढी एकादशीचे नियोजन आपल्या परिसरामध्ये टेंभुर्णी शहरामध्ये केलेलं आहे. माऊली फूड कंपनीचे मालक दत्ताशेठ माळी यांच्या वरती आषाढी एकादशीचं भव्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. सोळा तारखेला दशमी दिवशी सोळा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज देशमुख यांचं भव्य असं कीर्तन सोहळा देखील त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्या कीर्तन सोहळ्याचा आषाढ एकादशीचा लाभ घेण्यासाठी सर्व भाविक भक्तांनी टेंभुर्णी शहरामध्ये उपस्थित राहायचं, याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्या.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चला.
चांग भले. जय बाळूमामाचे.
वर झाली का?
बरोबर.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांगले.
बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
घ्या. जय बाळू. जय बाळूमामा, जय जय बाळू. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.